श्री दुकानला गेला की बिस्किट वगैरे आणायला येताना जे परत पैसे घेऊन येतो त्यामध्ये हे तीन कॉईन मिळालेले आहेत. आणि बरोबर मंगळवारीच त्याला ते म्हणजे दुकानदाराने पैसे परत दिले की तो घेऊन यायचा आणि त्याच्यावर बघायचा तर संतोषी मातेचे असे त्याच्यावर चित्र आहे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे.
आपण लक्ष्मी मातेला शुक्रवार असल्यामुळे अभिषेक घालत आहे.
ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
अभिषेक मी कसा तयार केला दाखवलेला आहे साध्याच पद्धतीने, कारण दही वगैरे केळ तेन काही नव्हतं.
ओम महालक्ष्मीची विद्महे विष्णुपत्नीची धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
तुम्ही पंचामृत करूनसुद्धा अभिषेक घालू शकता.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे.
मी फक्त दूध साखर यानेच घातलेला आहे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे.
दही पण नव्हतं त्यामुळे दही पण मी घातलं नाही.
ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
आणि त्यानंतर मी कुंकवाच्या पाण्याने, अष्टगंधच्या पाण्याने आणि हळदीच्या पाण्याने अभिषेक घातलेला आहे.
ओम महालक्ष्मीची विद्महे विष्णुपत्नीची धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
आणि मग साध्या पाण्याने लक्ष्मी मातेची मूर्ती धुवून घेतलेली आहे. त्यानंतर गुलाब अत्तर मी आणून ठेवलेला आहे. ते गुलाबाचा अत्तर मी गजलक्ष्मी, श्रीयंत्र आणि लक्ष्मी मातेला लावलेला आहे.
श्रीनं फुलं आणलेले आहेत बघा मैत्रिणींनो. आज वैभवलक्ष्मीचा उपवास असल्यामुळे थंडीमुळे फुलांच्या पाकळ्या अशा गळून पडलेल्या आहेत. खूप छान फुलं आणतो श्री जाऊन शुक्रवारी. तुपाचा दिवा लावण्यासाठी मी दिवा आणलेला आहे बघा मैत्रिणींनो, डीमार्टमधून एकशे एकोणीस रुपयाला. खूप छान आहे. आणि आता आपल्या लक्ष्मी आईला आपण अत्तर वगैरे लावून घेतलेलं आहे, हळदी कुंकू लावलेलं आहे आणि श्रीनं आणलेलं गुलाबाचं फूल घालून घेऊया आणि महाराजासनी पिवळं फूल घालून घेऊया, कारण महाराजासनी पिवळा कलर हा खूप आवडतो. महादेवाच्या पिंडीला पण पिवळं फूल घालून घेऊया आणि गणपती बाप्पासनी लाल फूल घालूया. बघू शकता तुम्ही.
श्रीला मिळालेले कॉईन मैत्रिणींनो मी देवाऱ्यामध्ये पूजलेले आहेत.
आमच्या इकडे थोडं बिल्डिंगमध्ये काम चालू आहे, त्यामुळे मशीनचा आवाज वगैरे तुम्हाला येत असेल मैत्रिणींनो, त्याबद्दल माफी असावी. अशा पद्धतीने आपण शुक्रवारची पूजा लक्ष्मीदेवीची केलेली आहे.
आपली लक्ष्मी मातेची मूर्ती किती छान दिसत आहे बघू शकता मैत्रिणींनो तुम्ही.
ओम महालक्ष्मीची विद्महे विष्णुपत्नीची धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मीची विद्महे विष्णुपत्नीची धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. हे पहा मैत्रिणींनो, हा श्रीयंत्राचा साचा आहे. हा मंगळवार आणि शुक्रवार मी देवासमोर व दारात पण काढते. तसेच हा गणपती बाप्पांचा छोटासा साचा आहे. माझ्याकडे कोणकोणते साचे आहेत ते दाखवते. त्यानंतर हे ओम आहे.
त्यानंतर हे बघू शकता ओम नमः शिवाय. आणि त्यानंतर जे चैत्रांगण आपलं येतं बघा त्यातली ही छोटी रांगोळी आहे, खूप दिवसाची आहे. त्यानंतर हे गोपद्म आहेत. त्यानंतर हत्तीचा आहे. मी काय करते तर माझ्याकडे लक्ष्मीचा साचा आहे, तो मध्ये ठेवून हत्तीचा इकडे इकडे साचा काढते. हा एक आहे. तसेच ही एक छोटी डिझाईन आहे, हा पण खूप वर्षाचा साचा आहे. त्यानंतर तुळशी कट्टा आहे असा. आणि हा लक्ष्मी लक्ष्मीचा साचा आहे बघा, हा शुक्रवारी मी काढत असते. तर हा मी कसा काढते तर असं ठेवते आणि हत्तीचा जो आहे म्हणजे गजलक्ष्मीचा जो इथं ठेवून काढते. इकडं काढल्यानंतर मग परत या बाजूला असा ठेवते आणि इकडं असा काढते. त्यामुळे गजलक्ष्मी अभिषेक घालत्याला दिसतात, खूप छान वाटतं. आणि त्यानंतर विठ्ठल रुक्माई, हे पहा विठ्ठल रुक्माईचा साचा आहे हा. त्यानंतर हे ला सरस्वती सरस्वतीचा साचा म्हणतात याला. आणि त्यानंतर हे गाईची तेहतीस पाय आहेत. ज्यावेळी चातुर्मास असतो त्यावेळी चार पाच महिने आपल्याला हा साचा लागतो बघा. पण मी मंगळवार शुक्रवार पण दारात काढते. लक्ष्मीचा साचा दाखवते मैत्रिणींनो तुम्हाला काढून. शूटिंग करण्यासाठी कोण नसल्यामुळे माझं मलाच धरून मोबाईल करावा लागत आहे. मी तुम्हाला काढून दाखवते. हे पहा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इकडे एक हत्ती आणि इकडे एक हत्ती म्हणजे गजलक्ष्मी काढलेले आहेत आणि मध्ये लक्ष्मीचा असा साचा काढलेला आहे. किती छान वाटत आहे बघू शकता तुम्ही. आजची संपूर्ण देवपूजा बघा. फुलं थोडीशीच आहेत. आणि माझा जो देवीचा हा मुकुट आहे त्याच्या कपाळावरील जी टिकली असते ती निघलेली आहे बघा. आता मी लक्ष्मीला कुंकू लावून घेते. माझी लक्ष्मी कशी दिसते बघा. टाक इतका नाजूक, असं पूर्ण साचा तो खूप नाजूक आहे मैत्रिणींनो. चेहरा बघा थोडासा इथला इथला त्यांनी कलर गेलेला आहे आता, त्यामुळे नाहीतर खूप छान दिसत होता. आणि फक्त मला ऐंशी काय नव्वद रुपयाला तो मिळालेला आहे. हे वस्त्र आहे हे मी शिवलेलं आहे.
गजरा उरसामध्ये दहा रुपयाचा घेतलेला होता हा. किती छान दिसत आहे बघा, खरं मस्तच. जेथे इच्छा तेथे शक्ती असं म्हणतात ते काही खोटं नाही मैत्रिणींनो. आपली इच्छा प्रबळ पाहिजे. जी आणखीन एक इच्छा आहे की कोल्हापूर अंबाबाई महालक्ष्मीचा जो मुकुट असतो बघा, तो एक मला आणायचा आहे. बघूया, ज्यावेळी आता देवीच्या मनात असेल त्याचवेळी ती घरी येणार. पण तो एक मुकुट खूप छान दिसतो नारळाला, आणणार आहे मी तो. आपण आता दोन माळी जप करायचा आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची आणि दुसरी माळ नवार्ण मंत्राची, आणि बाकीचं कुंकुमार्चन वगैरे मी संध्याकाळी करणार आहे. चला तर सुरुवात करूया. आधी माळ डोळ्यांना लावून घ्यायची, कपाळाला लावून घ्यायची आणि सुरुवात करायची. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. इथं श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप पूर्ण झालेला आहे. तर लगेच आपण हा मल्डी मनी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप इथं पूर्ण झालेला आहे. तर हा मेरूमणी आपण ओलडायचा नसतो मैत्रिणींनो, म्हणजे लगेच पुढं असं चालू करायचं नाही. काय करायचं तर ही माळ आपण अशी फिरवून घ्यायची आहे आणि परत आपण इकडनं चालू करायचं आहे. तर आता आपल्याला नवार्ण मंत्राची एक माळ करायची आहे. परत ही माळ आपण डोळ्यांना लावून घ्यायची, कपाळाला लावून घ्यायची आणि परत चालू करायचं. श्री महालक्ष्मी नमः म्हणायचं आणि ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे.
पाणी बघू शकता मैत्रिणींनो, एवढं पातेलं पाणी होतं सगळे धुसपर्यंत, सगळे देव धुसपर्यंत एवढं पाणी होतं, आंघोळ घालूसपर्यंत सगळ्या देवांना.
महाराज बघू शकता तुम्ही कसे दिसत आहेत. महाराजांना पिवळा कलर खूप आवडतो. हाय, नमस्कार मैत्रिणींनो, मी पुष्पा, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे, ज्याचे नाव आहे सुंदर माझं घर. आणि मैत्रिणींनो, आज वार आहे शुक्रवार आणि शुक्रवारी मी लक्ष्मीमातेची कशी सेवा करते किंवा तिला आंघोळ कशी घालते, तिची पंचोपचार पूजा कशी करते हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि सेवा म्हणाल तर एक माळ आपण नवार्ण मंत्राची सकाळी केलेली आहे आणि महाराजांचा एक माळ जप केलेला आहे. आणि संध्याकाळी आपण आता येऊन मग आपलं वैभवलक्ष्मीचं शुक्रवार चालू आहे, आज सहावा शुक्रवार आहे. संध्याकाळी येऊन आपल्याला पूजा वगैरे करावी लागणार आणि संध्याकाळी कुंकुमार्चन पण आपल्याला करायचं आहे. जास्तीत जास्त लक्ष्मीमातेची सेवा आपण शुक्रवारी मंगळवारी करत असतो. कुंकुमार्चन मी शुक्रवार मंगळवार करत असते. आणि मी आज साडी कोणती नेसलेली आहे बघा, गुलाबी कलरची नेसलेली आहे. प्रत्येक ताईनं, प्रत्येक गृहिणीनं, प्रत्येक गृहिणी ही प्रत्येक घराची लक्ष्मीच असते, त्यामुळे तिनं दर शुक्रवारी लाल किंवा गुलाबी साडी ही नेसावी, कारण लाल रंग हा सौभाग्याचा तसेच समृद्धीचा पण असतो आणि त्यामुळे लक्ष्मीमातेला लाल आणि गुलाबी कलर हा खूप आवडतो. त्यामुळे आपण दर शुक्रवारी लाल किंवा गुलाबी कलरची साडी नेसलेली चांगली असते. इकडे इकडं बंड्या म्हणल्यावर कसं बघतो बघा मैत्रिणीनं, तो त्याला कसं कळतं. ए बंड्या, बंडू काय काय पाहिजे तुला? काय काय पाहिजे लाय काय पाहिजे? हे पहा कसा करतो. काय पाहिजे लाय तुला बाळ, काय पाहिजे? ए बंड्या इकडं बघ, इकडं इकडे इकडं बघ, इकडं काय पाहिजे? काय काय पाहिजे तुला? पेडिग्री, पेडिग्री पाहिजे, पेडिग्री पाहिजे तुला? घालू घालू काय रे, घाल तुला बंड्या? इकडं बघ, इकडं काय घालू? पेडिग्री घालू घालू पेडिग्री घालू तुला? काय घालू? काय काय घालू तुला? हे घालू? हे घे, धर धर की मग, हे घे धर. हे बघा <laughs> थांब, घालतो घालतो थांब घालतो थांब तुला. धर तुझं तू घे, घे तुझं तू, हे घे, हे घे की, इकडे इकडं ये इकडं. बंड्या काय काय रे? डिग्री घालण्यासाठी केवढी धडपड आहे. आणि आपण बोलवलं की तो कसा ओ देतो, त्याला कळतं सगळं, बोलव त्याला. आणि आता खायला लागला पेडिग्री, दाखवतो तुम्हाला मी कसा खायला. हां बंड्या इकडं बघ, इकडं. होय सगळं चालू असतं मैत्रिणी त्याचं. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी सांगितलेल्या सेवा प्रत्येक ताईने कराव्यात अशी माझी खूप मनापासून इच्छा आहे. त्या सेवेमुळे खूप घरात प्रभाव पडतो आणि आपल्या मुलांवरही संस्कार खूप चांगले होतात मैत्रिणींनो, कारण आपण एखादी गोष्ट वाचत असलो तर त्यांच्या कानावर वगैरे ते पडलेलं असतं, त्यामुळे ती पण मुलं ते आत्मसात करतात आणि त्यांना पण ते पाठ होतं. आता श्रीला आमच्या श्रीसुक्त, महालक्ष्मी अष्टक सगळं काही पाठ आहे, आरत्या सगळ्या पाठ आहेत, कारण मी म्हणते त्यामुळे त्याला पण ते पाठ झालेलं आहे. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच मला सांगा की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय लक्ष्मी माता.